नमस्कार, आज मी शिरावळ्याचे भजी बनवणार आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य. पहिल्यांदा मी शिरावळा हा किसून घेतलेला तो घालून घेते. त्यानंतर उभा चिरलेला मोठा कांदा घालून घेते, एकदम पातळ कापलेला आहे. आणि आता मी धने जिरे ओवा हे थोडं बारीक करून घेतलेलं ते सुद्धा घालून घेते. आणि आता चवीनुसार मसाले घालून घेते. त्यानंतर तांदळाचं पीठ घालून घेते, ज्यामुळे भजी हे कुरकुरीत होतात. आणि आता बेसन पीठ घालून घेते. आता हे मिश्रण संपूर्ण एकत्र करून घेते. याला पाण्याची गरज लागत नाही, पण मी पाणी हे घेऊन ठेवलेलं होतं, पण मला पाण्याची गरज लागली नाही. थोडी कोथिंबीर घालून घेतली आहे. आता मी कढईमध्ये तेल तापत ठेवते आणि एक एक भजी या तेलामध्ये सोडणार आहे. तेल गरम होऊ द्यायचं. बघा भजी कसे छान निघत आहेत, एक सुद्धा भजी चिकटलेलं नाही. आणि शिरावल्याचे भजी हे लहान मुलेसुद्धा आवडीने खातात. तशी शिरावल्याची भाजी कोण खात नाही, पण भजी आवडीने सगळेजण खातात. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, भजी मस्त कुरकुरीत छान आणि चविष्ट होतात. माझे सगळे भजी तयार करून झाले. आता मी खाण्यासाठी सर्व करून घेते.